नमस्कार मंडळी, दिवसभर काम करून झाल्यानंतर संध्याकाळी स्वयंपाकाचा थोडासा कंटाळाच येऊन जातो, त्याचबरोबर तेच तेच खाऊनसुद्धा कंटाळा येतो. त्यामुळे आज आपण एकदम वाफाळलेला अगदी लवकरात लवकर होणारा बेत बनवत आहोत. त्यासाठीच मी इथे 1 कप तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ चांगली 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर डाळ शिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो टोमॅटो सगळा यामध्ये घालून घ्यायचा. 1 चमचाभर यामध्ये तेल घालायचं. त्यानंतर अगदी पाव छोटा चमचा हळद घालायची. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि कुकरमध्ये ही डाळ चांगली शिजवून घ्यायची. वरणासाठी आपण जशी डाळ शिजवतो अगदी त्याच पद्धतीने ही तुरीची डाळ कुकरमध्ये घालून शिजवून घ्यायची. इथे मी डाळ शिजतीये तोपर्यंत 3 छोट्या छोट्या साईजच्या चपात्या होतील एवढं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पीठ आणि मीठ व्यवस्थित असं कोरडंच अगोदर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चपातीला ज्या पद्धतीने आपण कणिक मळून घेतो अगदी त्याच पद्धतीने याचीसुद्धा कणिक मळून घ्यायची आहे. कणिक व्यवस्थित अशी मळून झाल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांसाठी ही मुरण्यासाठी बाजूला अशीच ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपण वाटणासाठी लागणारी तयारी करूयात. वाटणासाठी मी इथे 5 ते 6 तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी छोटा सुका खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, याचे मी उभे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरं, हिरवी मिरची आणि चिरलेल्या कोथिंबीरीपैकी थोडी कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. उरलेली कोथिंबीर मी नंतर वरून वापरणार आहे. दुसरीकडे आपली डाळसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता या डाळीमध्ये अगदी थोडंसं असं पाणी घालायचं आणि ही डाळ घोटून घ्यायची आहे. पूर्ण मॅश नाही केली तरीसुद्धा चालेल, अगदी हलकीशी घोटून घ्यायची. डाळीचं टेक्स्चर आहे ते यामध्ये थोडंसं राहिलं पाहिजे. डाळ तर आपली मस्त अशी शिजलेली आहे. चला आता फोडणी घालूयात. फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं. जिरे मोहरे चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि बनवून घेतलेलं सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं. हे वाटण चांगलं मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये हिंग आणि हळद घालायची, ते सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर घोटून घेतलेली सगळी डाळ यामध्ये घालून घ्यायची. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे.
आपण इथे चकोल्या बनवत आहोत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये चकोल्या वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. आमच्याकडे चकोल्या हिरव्या मिरचीच्या वाटणातल्या झणझणीत अशा बनवल्या जातात. त्यानंतर आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. मंद गॅसवरती 4 ते 5 मिनिट आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत कणिकसुद्धा इकडे व्यवस्थित भिजलेली आहे. चमचाभर तेल यावरती घालायचं आणि हलक्या हाताने पुन्हा मळून घ्यायचं. आता या कणकेमधून मी 3 छोटे छोटे गोळे बाजूला केलेले आहेत. याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. लागेल असं मध्ये मध्ये गव्हाचं पीठ लावायचं आणि घडी न करता एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटताना जास्त जाड अशी लाटू नका, नाहीतर चकोल्या खायला एवढ्या चांगल्या लागत नाही. बघू शकता मी ज्या पद्धतीने चपाती लाटते त्याच पद्धतीने एकदम पातळ अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. यावरती आता सगळ्यात शेवटी थोडंसं पीठ भुरभुरायचं, दोन्ही साईडने पीठ भुरभुरायचं आणि ह्या चकोल्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. मी इथे कापणीच्या शेपमध्ये कट केलेले आहेत, तुम्ही हवं तर चौकोनी कट केलेत तरीसुद्धा चालतील. याची जाडी तुम्ही बघू शकता, एकदम पातळ अशी मी चपाती लाटून घेतली आणि त्यानंतर ती कट करून घेतली. आता ही कट करून घेतलेली जी कणिक आहे ती एका ताटामध्ये काढून घ्यायची. याच पद्धतीने उरलेल्या 2 चपात्या मी कट करून घेतल्या. कणकेचे तुकडे एकावर एक जरी पडलेले दिसत असले तरी आपण त्यावरती पीठ भुरभुरून नंतर कट केलेलं आहे, त्यामुळे हे एकमेकांना चिकटत नाही. इकडे आपलं वरण व्यवस्थित उकळलेलं आहे. उकळलेल्या वरणामध्ये हे कणकेचे तुकडे एक एक करून घालून घ्यायचे. साधारणतः अर्धे तुकडे घालून झाल्यानंतर तळापासून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं, नाहीतर हे कणकेचे तुकडे एकमेकांना चिकटून बसतात आणि त्याचा लगदा होऊन बसतो. याच पद्धतीने मी सगळे कणकेचे तुकडे कढईमध्ये घालून घेतले. आता हे 5 ते 7 मिनिट चांगले मंद गॅसवरती उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित शिजले जातील. मध्ये मध्ये तळापासून चांगले हलवून घ्यायचे, साधारणतः 1-2 मिनिटांनंतर हलवून घ्यायचे. बघू शकता 7 ते 8 मिनिट हे मी कणकेचे तुकडे वरणामध्ये व्यवस्थित असे शिजवून घेतलेले आहेत. वरणाला आता बऱ्यापैकी दाटसरपणा आलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तळापासून पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता ही कणिक शिजली आहे का हे आपण चेक करूयात. चमच्याने चेक करू शकता किंवा हाताने सुद्धा चेक करू शकता, पण हाताने चेक करताना जरा व्यवस्थित चेक करा, कारण हे बऱ्यापैकी गरम आहे, हाताला चटका बसण्याची शक्यता असते. हे कणकेचे तुकडे व्यवस्थित शिजलेले होते. पुन्हा एकदा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तयार झाले आपल्या मस्त गरमागरम झणझणीत अशा चकोल्या.
गरमागरम ताटामध्ये सर्व करून घेऊयात. आमच्याकडे याला चकोल्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. काही भागामध्ये डाळ फळं किंवा वरण फळं असं सुद्धा म्हटलं जातं. गरमागरम चकोल्यावरती मस्त अशी साजूक तुपाची धार घालायची. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आहाहा, काय मस्त असा गरमागरम आणि वाफाळलेला बेत तयार झालेला आहे. थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सुद्धा संध्याकाळच्या वेळी जेवणामध्ये असता मस्त गरमागरम वाफाळलेला बेत असला की याशिवाय दुसरं काही सुखच नाही असं वाटतं. अगदी झटपट तयार होतात या चकोल्या, चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा. स्वयंपाक लवकर झाला म्हणून करणारे खुश आणि काहीतरी मस्त झणझणीत आणि गरमागरम वाफाळलेलं खायला मिळालं म्हणून खाणारेही खुश. त्यामुळे नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Priyanka Gharmalkar या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इन्स्टावरती फॉलोसुद्धा करा. Thank you.